नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पीडित मेंढपाळाला न्याय मिळावा व मेंढपाळाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करावे, धनगर समाजाच्या शिष्टमंडळाची आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे मागणी. नांदगाव तालुक्यातील पळाशी येथील मेंढपाळ शांताराम गंगाधर बोरकर हे आपल्या पारंपरिक स्थलांतरित पद्धतीने आपला मेंढपाळ व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यामुळे दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नेहमीप्रमाणे रानात मेंढ्या घेऊन चारण्यासाठी गेले, परंतु सायंकाळी पुन्हा चरून आल्यावर अचानक मेंढ्या मेंढ्या मरण्यास सुरुवात झाली. त्यांनी तात्काळ नजीकच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगितले, परंतु त्यांनी बाहेर असल्याचे मोघम उत्तर दिल्याने त्यांनी खाजगी पद्धतीने औषध उपचार केले. त्यांचा कोणत्याही प्रकारचा फरक पडला नाही. लोकांचे साल महिने घालून एक एक करून स्वतःच्या मुलाप्रमाणे केलेल्या मेंढ्या डोळ्यासमोर मरत असल्याने मेंढपाळ कुटुंबाचा अश्रूचा बांध फुटला. असे असतानाही अकरा महिने उलटूनही कोणीही कोणतीही मदत मिळालेली नाही. याबाबत संबंधित अधिकारी यांना याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की अशा प्रकारे मेंढ्या मेल्यास शासन कोणत्याही प्रकारची भरपाई देत नाही, फक्त नैसर्गिक आपत्तीत होणाऱ्या नुकसानीसाठी भरपाई दिली जाते असा जी आर आहे. त्यामुळे आपण आपल्याला स्तरावर प्रयत्न करून सदर भूमिहीन मेंढपाळ यांना मदत मिळवून देण्यासाठी मागणी करण्यात आली. याशिवाय समाजाच्या जिव्हाळ्याच्या काही प्रश्नांचा पाढा आमदार गोपीचंद पडळकर यांच्याजवळ शिष्टमंडळाने वाचला. त्यात पुढील काही मागण्यांचा समावेश होता. पीडित मेंढपाळ कुटुंबास तातडीने मदत मिळावी, शासनाच्या योजनांचा लाभ कोणत्याही अटी किंवा शर्तीविना मिळावा, राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेचा लाभ मिळावा, मेंढ्यांचा कुठल्याही प्रकारचा आजाराने अथवा आपत्तीने मृत्यू झाल्यास त्यास शासनाची मदत मिळावी, मेंढपाळांना मोफत विमा मिळावा, मेंढ्यांना एक रुपयात विमा मिळावा, तसेच सुधारित विमा धोरण तयार करावे, मेंढपाळावरील होणारे प्राणघातक हल्ले रोखण्यासाठी विशेष संरक्षण कायदा करण्यात यावा, मेंढपाळांना मोफत संरक्षण किट द्यावे. त्यात पुढील बाबींचा समावेश असावा: सोलर चूल, सौर बॅटरी, स्वरक्षणासाठी बंदूक तसेच बिऱ्हाड वागवण्यासाठी ट्रॅक्टर इत्यादी. राज्य सरकारने लक्ष घालून देशी विदेशी नारी सुवर्णा, अविशान ड्रॉपरसारख्या मेंढ्यांची अनुदान तत्वावर वाटप करावे. राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेचा व्याप वाढवून चारपट करावा. यावेळी महादू मदने, कुशाल सोर, नामदेव तांबे, सीताराम आयनोर, भास्कर मिसकर, शांताराम बोरकर, तानाजी सुळ आदींची उपस्थिती होती. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नांदगाव, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.